नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग पंधरा. आर्या रशियामधील त्या सुप्रसिद्ध विद्यापीठाच्या वेदना पुनर्वसन केंद्रात आता नियमितपणे प्रॅक्टिस करत होती. तिचं काम म्हणजे केवळ मानसिक उपचार नव्हते, ते माणसांच्या मनातील खोल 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 कप्प्यात अडकलेल्या वेदनांना हात लावत होती. तिच्या अनुभवानं आणि शिकलेल्या कौशल्यांमुळे आर्या आज केवळ एक विद्यार्थी राहिलेली नव्हती, तर एक प्रभावी उपचारक ठरली होती. ती दररोज सकाळी लवकर उठायची. खिडकीबाहेर बर्फाची पांढरी चादर पसरलेली असायची, पण त्या थंडीवर मात करत आर्या एका शांत आत्मविश्वासानं नव्या दिवसाला सामोरी जायची. तिच्या चेहऱ्यावर एक स्थिरता होती, जी काही वर्षांपूर्वी कुठेही नव्हती. तिच्या आतून उमटणाऱ्या त्या शांततेमागे अनेक युद्ध जिंकलेली कहाणी होती. आजच्या दिवसात तिला चार वेगवेगळ्या रुग्णांशी सखोल संवाद साधायचा होता. प्रत्येकाच्या आयुष्यात एक अंधाराचं पान होतं. कोणाच्या जीवनात बलात्कारानंतर उरलेली भीती, कोणाच्या जीवनात बालपणात अनुभवलेली हिंसा, कोणाच्या जीवनात गमावलेलं मूल. आर्याच्या पद्धती वेगळ्या होत्या. ती फक्त प्रश्न विचारत नसे, ते ऐकायची. पूर्णतः शांतपणे, कुठलाही न्याय न करता. त्यामुळे रुग्ण तिच्यासमोर मोकळे व्हायचे. दुपारी एका महिला रुग्णाला तिने हलक्याशा पद्धतीनं श्वसनाचा व्यायाम आणि नैसर्गिक औषधांचा वापर करून रिलॅक्सेशनच्या पातळीवर नेलं. त्या स्त्रीने वर्षानुवर्ष कुणाशीही न बोललेलं दुःख आज प्रथमच बोलून दाखवलं आणि त्यानंतर तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आर्या शांतपणे तिच्याजवळ बसून तिचा हात हातात घेतला. त्या अश्रूंमध्ये दुःखही होतं, पण त्याचबरोबर एक प्रकारची स्वातंत्र्याची भावना होती. सायंकाळी आर्या तिथल्या एका प्रोफेसरच्या मार्गदर्शनाखाली केस स्टडीवर काम करत होती. एक गुंतागुंतीचा P T S D case, एका युद्धग्रस्त देशातून आलेली तरुणी. आर्याला तिच्याशी संवाद साधताना भाषेच्या अडचणी होत्या, पण भावनांची भाषा त्यांना जोडत होती. आर्याचं निरीक्षण, नोंदी आणि तिचं त्या मुलीच्या प्रतिक्रिया समजून घेण्याचं कौशल्य पाहून त्या प्रोफेसरने तिला उद्या स्वतंत्र सत्र घेण्याची संधी दिली. या सगळ्या उपचार प्रक्रियेसोबतच आर्या स्वतःला शारीरिकदृष्ट्या सक्षम ठेवत होती. रात्री तिने स्वतःसाठी राखून ठेवलेली वेळ, स्वतःचं सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग, आता तिचं प्रमाणपत्र पूर्ण होण्याच्या अंतिम टप्प्यावर होतं. ती रोज एक तास आपली बॉडी स्ट्रेंथ, फोकस आणि गती यावर काम करत होती. कोणतंही संकट आलं तरी आर्या आता केवळ मानसिकच नाही तर शारीरिकदृष्ट्या सुद्धा तयार होती. ती आता या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात होती. केवळ एक ते दीड वर्ष उरली होती, पण या दोन वर्षांनी तिला प्रचंड अनुभव दिला होता. ही केवळ प्रॅक्टिस नव्हती, हे तिचं स्वतःवरचं तपस्वी काम होतं. प्रत्येक रुग्णासोबत ती जणू एक नवीन अध्याय जगायची. त्याच्या आतल्या अंधारात उतरून त्याला हात द्यायचा आणि पुन्हा प्रकाशात घेऊन यायचं.
रात्री ती तिच्या खोलीत आली. दिवा मंद प्रकाशात होता. आर्या एका डायरीत आजच्या दिवसाच्या नोंदी करत होती. काही आठवणी लिहित होती, पण त्या लेखनात आज कुठलीही वेदना नव्हती. आता तिच्या लिहिण्यामध्ये आशा होती, ठामपणा होता आणि एक उद्दिष्ट होतं. ती भारतात परतण्यासाठी तयार होत होती, पण आता ती कोणाचं बोट धरून चालणारी आर्या नव्हती. ती स्वतः इतरांचं हात धरू शकेल अशी झाली होती. ती आता एक डॉक्टर होती, एक उपचारक होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती आता स्वतःवर विश्वास ठेवणारी स्त्री होती. पुढच्या काही महिन्यांत ती तिचं अंतिम टेस्ट पूर्ण करणार होती आणि मग तिचं पुढचं स्वप्न पूर्ण करायला भारतात परतणार होती. हिवाळ्याचे दिवस संपत आले होते. बर्फ वितळण्यास सुरुवात झाली होती आणि तिथल्या पुनर्वसन केंद्रात नवीन उत्साहाची चाहूल लागली होती. आर्याच्या प्रवासात आता एक महत्त्वाचा टप्पा उरलाय, अंतिम चाचणी. पुढच्या काही महिन्यांत ती तिचं अंतिम टेस्ट पूर्ण करणार होती आणि त्यानंतर भारतात परतून तिचं पुढचं स्वप्न प्रत्यक्षात आणायचं होतं. मात्र ही परीक्षा केवळ अकादमिक नव्हती. ही एक अंतिम, जबाबदारीने भरलेली सर्जिकल चाचणी होती, वैद्यकीय आणि मानसिक दोन्ही पातळ्यांवर. ही परीक्षा जगभरातून निवडलेल्या काही अत्यंत कुशल विद्यार्थ्यांसाठी होती. अत्यंत गुंतागुंतीच्या आणि संवेदनशील रुग्णांवर थेट काम करायचं, जेथे चुकीला क्षमा नव्हती. ती निवडली गेली होती कारण आर्याचं नाव आता त्या केंद्रात फक्त एक विद्यार्थिनी म्हणून नव्हतं, तर एक उगम होतं, एक विश्वास होतं. तिच्या हातून गेलेले रुग्ण केवळ बरे झाले नव्हते, तर नव्याने जगायला शिकले होते. एक दिवस तिला अधिकृत पत्र मिळालं, तुला अंतिम सर्जिकल टेस्टिंगसाठी निवडलं गेलं आहे. पुढील सहा आठवड्यांत तुला विविध ऑपरेशन्समध्ये सहभागी व्हावं लागेल आणि शेवटी एक स्वतंत्र सर्जिकल केसमध्ये तुझी मुख्य जबाबदारी असेल. ती शांत होती, घाबरलेली नव्हती, कारण मागील दोन वर्षांनी तिला इतका अनुभव दिला होता की ती मानसिकदृष्ट्या तयार होती. पण ही सर्जरी वैद्यकीय दृष्टिकोनातून अत्यंत जटिल होणार होती. पहिल्या आठवड्यात तिला एका ब्रेन ट्रॉमा केसमध्ये असिस्टंट सर्जन म्हणून सहभागी होण्याची संधी मिळाली. ऑपरेशन थिएटरमध्ये ती सगळं शांतपणे निरीक्षण करत होती, डॉक्टरांच्या प्रत्येक हालचाली लक्षात घेत होती. तिच्या नोंदी, हाताच्या हालचाली आणि वेळेवर दिलेला सजेशन या सगळ्यांमुळे वरिष्ठ डॉक्टर तिच्यावर खुश झाले. दुसऱ्या आठवड्यात एक छोटं ऑपरेशन तिला स्वतंत्रपणे पार पाडायला दिलं गेलं. एका वयोवृद्ध पी टी एस डी रुग्णाच्या मेंदूतील एका विशिष्ट भागात सर्जरी. ही अत्यंत नाजूक प्रक्रिया होती. संपूर्ण टीम आर्याच्या तयारीवर विश्वास ठेवून मागे उभी होती. ऑपरेशनच्या दिवशी ती पहाटेच उठली. ध्यान, थोडासा व्यायाम आणि नंतर शांतपणे तिच्या उपकरणांची तयारी. तिच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त तीव्र एकाग्रता होती. शस्त्रक्रियेच्या वेळी ती पूर्णपणे स्थिर राहिली. तिच्या हातात कंप नव्हता, तिच्या विचारांत गोंधळ नव्हता. जेव्हा अखेर डॉक्टरांनी ऑपरेशन यशस्वी झालं असं घोषित केलं, तेव्हा संपूर्ण टीमच्या चेहऱ्यावर आर्याबद्दल आदर होता. त्यानंतर तिला आणखी दोन गंभीर ऑपरेशन्समध्ये सहभागी करून घेतलं गेलं. तिचा आत्मविश्वास वाढत गेला, पण तिची नम्रता तशीच राहिली. ती दररोज डायरी लिहायची, प्रत्येक सर्जरीनंतर काय शिकलं, कुठे अजून सुधारणा शक्य आहे, आणि मनात उगम पावणाऱ्या भावना. शेवटी अंतिम चाचणीचा दिवस ठरला. या दिवशी तिला स्वतंत्रपणे एक केस हँडल करायची होती, एका किशोरवयीन मुलीची brain nerve restoration surgery. Case फार गुंतागुंतीचा होता, कारण त्या मुलीची पहिली सर्जरी, धड नसलेलं हृदय. रात्र उलटून अडीच वाजले होते. मॉस्कोच्या स्नोवेज वैद्यकीय रुग्णालयाच्या शस्त्रक्रिया विभागात सगळं बाहेरून शांत होतं, पण आत एका निर्णायक प्रसंगाची तयारी सुरू होती. आर्या, तुला खात्री आहे का? प्रोफेसर व्लादिमीरने विचारलं. तो या शस्त्रक्रियेचा मुख्य मार्गदर्शक होता, पण आज त्याची भूमिका निरीक्षकाची होती, कारण ही महत्वाची शस्त्रक्रिया आज आर्याला करायची होती. पण ही कुठलीही साधी शस्त्रक्रिया नव्हती. रुग्ण होता सोळा वर्षांचा युक्रेनमधील मुलगा. एक दुर्मिळ हृदयाचा दोष, अपिकल कार्डियाक डिटॅचमेंट सिंड्रोम, म्हणजेच हृदयाचा खालचा भाग छातीच्या हाडाशी, स्टर्नमचा, न जोडलेला. त्याचं हृदय एकप्रकारे शरीरात लटकत होतं. त्याच्या प्रत्येक श्वासात जीव धोक्यात होता. आजपर्यंत औषधं आणि काळजीमुळे तो तग धरून होता, पण आज अचानक त्याच्या छातीत रक्तस्राव झाला होता आणि ते थांबवलं नाही तर थेट मृत्यू. आर्याचं मन त्या क्षणी थोडं घाबरलेलं होतं, पण तिचे हात पूर्णपणे स्थिर होते, कारण हे केवळ एका मुलाचं जीवन नव्हतं. यशस्वी झाल्यास पुढे असेच दोनशे अठ्ठ्याऐंशी रुग्ण वाचू शकले असते. आणि हे पाहत होते जर्मनी, जपान, भारत, अमेरिका अशा देशांतील शेकडो हृदयतज्ञ. ही शस्त्रक्रिया थेट प्रक्षेपित केली जात होती. प्रक्रिया सुरू करा, आर्याने सांगितलं. प्रथम भूल औषधांचं प्रमाण तपासलं गेलं. मुलगा श्वासाविना झोपला. दुसरं, शरीरातील सर्व कार्ये, व्हायटल्स तपासली गेली. तिसरं, छातीवर चिरा घालण्याचा टप्पा. आर्याने छातीवर उभी आणि खोल चीर टाकली. हळूहळू आतलं हृदय स्पष्ट दिसू लागलं, ज्याला तिने कित्येकदा हाताळली होती. पण आज तिच्यासमोर ही सर्जरी थोडी नवीन होती. नाजूक, अर्धवट लटकलेलं हृदय स्थिरीकरणासाठी वायर लावा, तिने सांगितलं. तीन अत्यंत बारीक तंतू हृदयाच्या बाजूला लावले गेले. यामुळे हृदयाच्या हालचाली थोड्या थांबवल्या गेल्या, कारण पुढचं काम, हृदय उचलून कृत्रिम आधारावर बसवणं, अत्यंत जोखमीचं होतं.
पण अचानक अडथळा निर्माण झाला. रक्तदाब झपाट्याने खाली जातोय, नर्स ओरडली. रक्तस्राव कुठे होत आहे का? प्रोफेसरने विचारलं. आर्याने पटकन अतिसूक्ष्म लेझर उपकरण घेतलं. रक्तस्राव नक्की कुठून होतोय हे लक्षात आलं. ती माघार घेणार नव्हती. मायक्रोसक्शन पॉईंट तीन पॉईंट एक. रक्त शोषण सुरू करा, तिने शांतपणे सांगितलं. वीस सेकंद फक्त तिच्या हातांची आणि यंत्रांची हालचाल चालू होती. रक्तस्राव नियंत्रित झाला. पुढची पायरी सुरू करा. आर्या आता थ्रीडी छपाईद्वारे तयार केलेल्या कृत्रिम छातीच्या हाडाजवळ गेली. ही रचना तिने स्वतःच कॉम्प्युटरने डिझाईन केली होती. तिने एका विशेष पद्धतीनं त्या प्लेटची रुंदी, खोली आणि कोन निश्चित केला होता, रुग्णाच्या शरीराच्या सटीक रचनेसाठी. प्लेट लावा, ती म्हणाली. प्लेट बसवणं तितकं सोपं नव्हतं. शरीराची रचना अतिशय असामान्य होती. एका मिलीमीटरच्या दहाव्या भागातही चूक झाली तरी हृदयाला धक्का लागला असता. आर्याने हळूच हृदय उचललं. तो क्षण त्या सगळ्या डॉक्टरांनी जगाच्या कानाकोपऱ्यातून पाहिला. एका विद्यार्थिनीच्या हातात जीव होता. Fix point A connect. Fix point B lock. Pulse stable. Now attach left ventricular stabilizer. Done. Recheck rhythm. Normal sinus rhythm. B P stable. तीन तास उलटले होते. आर्याच्या कपाळावर घाम होता, पण तिचे हात अजूनही निश्चल. अंतिम टाके टाका, तिने सांगितलं. हळूहळू छाती बंद करण्यात आली. आतील स्नायू, त्वचा सगळं काळजीपूर्वक टाचलं गेलं. शस्त्रक्रिया पूर्ण झाली. वेळ किती लागली? तिने विचारलं. एकूण चार तास सोळा मिनिट, एक डॉक्टर म्हणाले. पण जेव्हा तू हृदय उचललं, तो क्षण इतिहासात कोरला गेला. बाहेर आल्यावर आर्या थोडी थांबली. समोर स्क्रीनवर जागतिक डॉक्टरांचे मेसेज यायला सुरुवात झाली. World's first successful apical detachment correction. Future protocol initiated. Congratulations Arya. ती आता विद्यार्थिनी राहिलेली नाही, ती एक नवे युग घडवणारी आहे. त्या रात्री प्रोफेसर व्लादिमीर तिला भेटायला आले. आर्या, हे तुला का करायचं होतं? ती शांत होती. थोड्या वेळानं म्हणाली, कारण जर आज मी हे केलं, घडवणारी आहे. त्या रात्री प्रोफेसर व्लादिमीर तिला भेटायला आले. आर्या, हे तुला का करायचं होतं? ती शांत होती. थोड्या वेळानं म्हणाली, कारण जर आज मी हे केलं, पूर्णविराम पूर्णविराम पूर्णविराम, तर उद्या कोणाच्या हातात असं नाजूक हृदय द्यावं लागू नये. दुसरी सर्जरी, मृत्यूच्या सावलीत मेंदू. सकाळचे साडेआठ, मॉस्को. डॉक्टर, सायंटिस्ट आणि वैद्यकीय संशोधक असे सगळे सध्या एका सभागृहात एका रुग्णाच्या ब्रेन स्कॅनकडे पाहत होते.
स्लाइडवर झळकत होतं एक सीटी ब्रेन, पण त्यात स्पष्ट दिसत होतं अत्यंत खोल रक्ताची गाठ, डीप ब्रेन ॲन्युरिझम. या अवस्थेत रुग्ण जिवंत राहणं हा चमत्कारच होता, पण रुग्ण जिवंत होता. आणि त्याचं नाव होतं डॅनियल कोवालेन्को, एक प्रसिद्ध संशोधक. मात्र त्याला आपल्या संशोधनाचं महत्त्वाचं सादरीकरण अठ्ठेचाळीस तासांत करायचं होतं. आणि तो म्हणाला होता, "If I die, let me die trying to live." "Arya, तुला पुन्हा एक संधी आहे," प्रोफेसरने सांगितलं, "पण ही वेळ क्रॅनिओ मायक्रो नेव्हिगेशन तुला हाताळावं लागेल. संपूर्ण प्रक्रिया तीन मिलीमीटरच्या आत असणार आहे." ती फक्त म्हणाली, "माझा श्वास नियंत्रणात आहे, मेंदूही असेल." शस्त्रक्रियेसाठी वेळ निश्चित झाला, दुपारी एक वाजता. संपूर्ण जगातून अडतीस न्यूरोसर्जन हे ऑपरेशन ऑनलाईन पाहणार होते. कारण ही केवळ एका व्यक्तीची लढाई नव्हती, तर पुढील पिढ्यांच्या अशक्य वाटणाऱ्या मेंदूच्या गाठींवर उपचार शोधण्याचा मार्ग होता. शस्त्रक्रिया सुरू झाली. पहिला टप्पा, क्रॅनियल ओपनिंग, म्हणजेच कवटी उघडणं. ही अत्यंत नाजूक प्रक्रिया होती, कारण डॅनियलचा मेंदू आधीच सुजलेला होता. अत्यंत हलक्या हाताने आर्याने कवटीवर एक विशिष्ट आकारात छिद्र तयार केलं, तिने स्वतः आधी तयार केलेल्या त्रिकोणी प्रतिकृतीनुसार. ती आता मायक्रो कॅमेरा आणि रोबोटिक हात वापरणार होती. दोन्ही यंत्र तिच्या डोक्यावर बसवलेल्या न्यूरोग्लासशी जोडलेले होते. तिचे डोळे ज्या दिशेने फिरत होते, तशी सूक्ष्म यंत्र हालचाल करत होती. दुसरा टप्पा, मेंदूतील मार्ग शोधणं. आर्याने एक सजीव नकाशा डोळ्यांसमोर आणला होता, सिटी स्कॅनवर रंगीत रेखाटलेला मार्ग. त्या मार्गाने जाऊन तिला त्या गाठीपर्यंत पोचायचं होतं. संपूर्ण मार्ग म्हणजे मेंदूतील संवेदनशील भाग, स्मृतीचे केंद्र, दृष्टी केंद्र, जिथे थोडी चूक झाली तर कायमस्वरूपी अंधत्व, लकवा किंवा मृत्यू. "दाब वाढतोय," नर्सने सांगितलं. "मला माहीत आहे." आर्याचं उत्तर थंड आणि स्थिर होतं. तिने थोडं सेरिब्रल द्रव बाहेर काढून दाब कमी केला. सर्जरीला दीड तास झाला होता. अजूनही ती गाठ दिसली नव्हती. "तुला वाटतंय आपण चुकतोय का?" एक डॉक्टर म्हणाले. आर्या शांत हसली. "मेंदू गप्प बसतो, पण तो वाट दाखवतो. फक्त ऐकावं लागतं." तिने डाव्या बाजूने मार्ग बदलला आणि अखेर तिच्या डोळ्यासमोर झळकली ती गाठ, नरम, नाजूक आणि स्फोटक. तिसरा टप्पा, गाठ विस्फोट होऊ न देता तिचं बंद करणं. ही प्रक्रिया म्हणजे सुईच्या टोकावर नृत्य करणं. आर्याने अत्यंत बारीक क्लिपिंग यंत्र त्या गाठीपर्यंत पोचवलं, पण ती गाठ इतकी नाजूक होती की स्पर्श झाला तरी फुटण्याची शक्यता होती.
तिने डोळे मिटले, श्वास रोखला आणि एकाच क्षणात क्लिपिंग यंत्र स्थिर झालं. गाठ बंद. तिने श्वास घेतला. ब्लीडिंग नाही. स्मृती केंद्र सुरक्षित. हो, ऊर्जेचा प्रवाह नियमित. शेवटचा टप्पा, मेंदू बंद, कवटी बंद. ती परत मार्गावरून आली. कुठेही जखम नाही, कोणतीही इजा नाही. संपलं, तिने सांगितलं. ती बरोबर सगळ्या यंत्रांवरून फक्त एकच आकडा झळकला. Zero point zero two millimetre त्रुटी, मानवी इतिहासातील सर्वोच्च अचूकता. ती ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आली. तिला टाळ्यांचा आवाज ऐकू आला. पण एक तज्ज्ञ पुढे आला. आर्या, तू एक प्रश्न दिला जगाला, की जर एखादी मुलगी मेंदूत शिरून मृत्यूच्या छायेत जाऊन मृत्यूशी गाठ घालून परत येऊ शकते, तर आता काहीच अशक्य उरलं नाही. ती रात्री खोलीत एकटी होती. डॅनियल कोवालेन्को शुद्धीवर आला होता. बोलू शकत नव्हता, पण त्याच्या डोळ्यांत जाणवत होती कृतज्ञता. त्याने हाताने लिहिलं, You gave me back my thoughts. आर्याने ते वाचलं आणि डोळे मिटले. ती फक्त इतकंच म्हणाली, मी तुझ्या विचारांचं नवसंजीवन केलं, कारण एक विचार हजारो जीव वाचवू शकतो. उरलेल्या दोन टेस्ट पुढील भागात पाहू. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग सोळा लवकरच येतोय. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.
Audio Jungle.